सोलापूर लोहमार्ग पोलिसांनी सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेसमध्ये तीन आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 1,40,000 रुपये किमतीच्या देवदेवतांच्या चांदीच्या मूर्ती हस्तगत केल्या.
सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेसमध्ये तीन संशयित इसम हे सिकंदराबाद येथील सोनाराच्या घरातून कोणीही नसल्याचा फायदा घेऊन 1,40,000 रुपये किमतीच्या 20 किलो 300 ग्रॅम वजनाच्या देवदेवतांच्या चांदीच्या मूर्ती चोरून घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे लोहमार्ग पोलिसांनी सिकंदराबाद राजकोट एक्सप्रेसमधून तीन संशयितांना एका काळ्या बॅगसह ताब्यात घेतलं. एकाचं नाव सुनील सिंग शेरसिंग रावत, वय 24, राहणार राजस्थान असं निष्पन्न झालं. त्याच्यासोबत आणखी दोन अल्पवयीन मुलं आहेत. घरी पैशाची अडचण असल्याकारणानं चोरी केल्याचं त्यांनी सांगितलं. सिकंदराबाद येथील पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मय्या आणि पोलीस स्टाफ यांच्या ताब्यात मुद्देमालासह तीनही संशयितांना देण्यात आलं. ही कामगिरी सोलापूर लोहमार्ग पोलीस अधीक्षक तुषार दोशी, उपविभागीय पोलीस अधिकारी संगीता हत्ती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार Sanjay Jadhav, police head constable Pramod Survase, Prakash Jiral, police constable Santosh Savali, police head constable Vijay Kamble यांनी बजावली.